ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात आपलं स्वागत. मंडळी, आपल्या महाराष्ट्रात खरीप हंगामामध्ये तूर, मूग, उडीद ही कडधान्य घेतली जातात आणि खरीप हंगाम म्हणजे पावसाच्या पाण्यावर अवलंबून, म्हणूनच या हंगामाचं व्यवस्थापन हे खूप काळजीपूर्वक आपल्याला करावं लागतं आणि लागवडीची वेळही महत्त्वाची, तीही जपावी लागते. मंडळी, हे सगळं जाणून घेण्यासाठी आज आम्ही विषय घेतलाय खरीप हंगामातील पिकांचं, कडधान्य पिकांचं व्यवस्थापन, त्यांचं नियोजन आणि लागवड. आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही आमंत्रित केलंय डॉक्टर नंदकुमार कुटे यांना. डॉक्टर नंदकुमार कुटे हे प्रमुख शास्त्रज्ञ, कडधान्य सुधार प्रकल्प, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी कार्यरत आहेत. नमस्कार, आपलं आमच्या कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
सुरुवातीला मी काही कडधान्य पिकं सांगितली जी आपल्या महाराष्ट्रात घेतली जातात, पण ती बरीच असतील तर ती आपण सांगावी शेतकरी बांधवांना.
निश्चितच महाराष्ट्रामध्ये खरीप हंगामात जे काही कडधान्य पिके घेतली जातात त्यात प्रामुख्याने तूर, मूग, उडीद, त्यानंतर मटकी, कुलथी, राजमा त्यालाच आपण घेवडा असे म्हणतो आणि चवळी असे प्रामुख्याने कडधान्य पिके घेतली जातात.
आता कडधान्य पिकांसाठी जमीन ही फार महत्त्वाची आहे, तर ती नेमकी कशी निवडावी, कशी असावी?
हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. शेतकरी बंधूंना कुठलेही पीक घ्यायचे असेल तर प्रमुख जी गोष्ट करायची गरज असते त्यामध्ये जमिनीची योग्य निवड करणे फार गरजेचे आहे. त्यासाठी कडधान्य पिकांच्या लागवडीसाठी जे मध्यम ते भारी अशी जमीन ही निवड करावी की ज्याची खोली पंचेचाळीस ते साठ सेंटीमीटर आहे, पाण्याचा उत्तम निचरा होणारी असावी, तसेच क्षारयुक्त, पाणथळ आणि चुनखडीयुक्त जमीन शक्यतो कडधान्य पिकांच्या लागवडीसाठी आपण निवडू नये, तर मध्यम ते भारी ही जमीन निवडणे फार अत्यंत आवश्यक आहे,
म्हणजे कुठली जमीन निवडू नये हेही शेतकरी बांधवांना माहिती असणं फार गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
आता जमिनीची निवड झाली तर त्यानंतर येतं पूर्व मशागत. तर पूर्व मशागतीबाबत आपण काय सांगाल?
निश्चितच कडधान्याचे हे पिकं ह्यांचे मुळे खोलवर जात असल्यामुळे जमीन भुसभुशीत असणं गरजेचे आहे. त्यासाठी आपण एक खोल नांगरट करून एक ते दोन कुळवाच्या पाळ्या देऊन आपण जमीन भुसभुशीत पेरणीयोग्य अशी करून ठेवावी की जेणेकरून कडधान्याचे उगवण पण चांगली होईल आणि मुळे पिकांचे जोमदारपणे पीक येईल. त्यासाठी आपण एक नांगरट करून एक ते दोन कुळवाचे पाळ्या देणे गरजेचे आहे.
आता सगळ्यात महत्त्वाची म्हणजे लागवड, पेरणीची जी वेळ असते तर ती साधारणतः कोणती असावी?
तर खरीप हंगामात साधारण पेरणीची वेळ वेळेवर पेरणी करणे फार ग गरजेचे आहे. त्यासाठी आपण पंधरा जून ते तीस जून या दरम्यानच ख कडधान्याची पेरणी करावी आणि जास्तीत जास्त आपण सात जुलैपर्यंत मूग आणि उडीद पेरू शकता, पण त्यानंतर मूग आणि उडीद किंवा इतर कडधान्यांची लागवड करू नये. आणि तुरीच्या बाबतीत बोलायचे झाले तर आपण साधारण पंधरा जुलैपर्यंत तुरीची लागवड करू शकतो, पण शेतकरी बंधूंनी साधारण पंधरा जून ते तीस जून या दरम्यानच पेरणी करावी, ज्यामुळे आपल्याला अपेक्षित असे उत्पादन मिळू शकते.
वाणांची निवड आपण त्याबाबत काय सांगाल?
निश्चितच कडधान्य पिकांचे आपण ज्यावेळेस बाजारात सुधारित वाणांचे किंवा बियाणे घेण्यासाठी जातो त्यावेळेस आपल्यासमोर अनेक प्रश्न उभे, कुठल्या वाणांची बियाण्याची निवड करावी, त्यासाठी विद्यापीठाने जी शिफारस केलेली आणि प्रसारित केलेली असेच वाणांची निवड करावी. तर तुरीच्या बाबतीत बोलायचे झाले तर I C L सत्याऐंशी जे कमी कालावधीत तयार होतो, तसेच विपुला, राजेश्वरी हे वाण मध्यम ते एकशे साठ ते एकशे सत्तर दिवसात तयार होणारे वाण आहे. तसेच बदनापूर परभणी कृषी विद्यापीठाने प्रसारित केलेले बी डी एन सातशे अकरा, बी डी एन सातशे सोळा हे तुरीचे वाण आपण या वाणांचीच निवड करावी. मूग उडीद यांच्या बाबतीत झालं बोलायचे झाले तर मुगाच्या बाबतीत फुले वैभव हा महात्मा फुले कृषी विद्यापीठाने वाण निर्माण केलेला, या वाणाची निवड करावी. तसेच बी बी एम दोन हजार तीन डॅश एक आणि बी एम दोन हजार दोन डॅश दोन या वाणांची निवड करावी. तसेच अकोल्याचा एक एम चार हे मुगाच्या वाणांची निवड करावी. उडदाच्या बाबतीत बोलायचं झाले तर टी ए वन आहे एक आहे आणि बी डी वन एक या दोन वाणांची आपण निवड करावी. आणि मटकी कुल्थी यांच्या बाबतीत झाली तर महात्मा फुले कृषी विद्यापीठाने जे काही एम बी एस सत्तावीस हा मटकीचं वाण प्रसारित केला याची निवड करावी. आणि कुल्थीच्या बाबतीत आपण अलीकडे दोन हजार पंधरा साली फुले सकस हा वाण कमी कालावधीत येणारा व अधिक उत्पादन देणारा या वाणांची निवड करावी. चवळीच्या बाबतीत बोलायचं झाले तर फुले पंढरी आणि फुले विठाई हे दोन महात्मा फुले कृषी विद्यापीठाने वाण प्रसारित केले, या दोन वाणांची आपण निवड करावी. आणि घेवड्याच्या बाबतीत बोलायचं झाले तर वरुण हा एक वाण महात्मा फुले कृषी विद्यापीठाने प्रसारित केलेले, त्या वा या वाणांची निवड करावी.
बरं, वाणांची योग्य निवड झाली तर आता पेरणी करत असताना त्यातलं अंतरही तितकंच महत्त्वाचं नाही का?
निश्चित
तर अंतराच्या बाबतीत काय सांगाल?
निश्चितच पेरणीचे हे पेरणी करताना ते विद्यापीठाने जे काही शिफारस केलेले आहेत त्या शिफारसीनुसारच आपण पेरणी करणे गरजेचे आहे. तर तुरीच्या बाबतीत बोलायचं झालं, तूर हे तीन प्रकारात येते. साधारण कमी कालावधीत तयार होणारे वाण आहेत आयशवेल सत्याऐंशी, ते या वाणाची आपण पंचेचाळीस बाय दहा सेंटीमीटर म्हणजे दोन ओळीतले अंतर हे पंचेचाळीस सेंटीमीटर राखणे गरजेचे आहे आणि दोन रोपातील अंतर हे दहा सेंटीमीटर असणे गरजेचे आहे की जेणेकरून दोन लाख बावीस हजार हे रोपांची योग्य संख्या राखली जाईल. तसेच मध्यम कालावधीत तयार होणारे जे ए के टी अठ्ठ्याऐंशी अकरा हे साठ बाय वीस या अंतरावर पेरणी करावी, म्हणजे दोन ओळीतील अंतर हे साठ सेंटीमीटर आणि दोन रोपातील अंतर वीस सेंटीमीटर. तर उशिरात उशिरात तयार होणाऱ्या वाणांसाठी आपण अलीकडेच नवीन महात्मा फुले कृषी विद्यापीठाने एक शिफारस केलेली की दोन ओळीतील अंतर हे एकशे ऐंशी सेंटीमीटर आणि दोन रोपातील अंतर हे तीस सेंटीमीटर राखावे, जेणेकरून आपल्याला अपे अपेक्षित असे उत्पादन मिळते. आणि मूग, उडीद, इतर कडधान्य, चवळी, मटकी यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर दोन ओळीतील अंतर हे तीस सेंटीमीटर ठेवावे आणि दोन रोपातील अंतर दहा सेंटीमीटर राखणे गरजेचे आहे, त्या जेणेकरून आपल्याला तीन लाख तेहतीस हजार हे रोपांची संख्या योग्य राखली जाईल.
बरं,
आणि घेवड्याच्या बाबतीत बोलायचं झाले तर घेवड्याच्या दोन रोपातील दोन ओळीतील अंतर हे तीस सेंटीमीटर आणि दोन रोपातील अंतर हे पंधरा सेंटीमीटर ठेवावे. याप्रमाणे पेरणी केल्यास निश्चितच आपल्याला रोपांची संख्या योग्य राखली जाऊन आपल्याला अपेक्षित असे उत्पादन मिळेल.
बियाणांची संख्या आणि प्रमाण हेही तितकंच महत्त्वाचं आहे.
निश्चित
संख्या मोजू शकत नाही पण प्रमाण आपण नक्कीच सांगू शकतो, तर त्याबाबत काय सांगाल?
निश्चित
बियाणांची संख्या आणि प्रमाण हेही तितकंच महत्त्वाचं आहे.
निश्चित
संख्या मोजू शकत नाही पण प्रमाण आपण नक्कीच सांगू शकतो, तर त्याबाबत काय सांगाल?
निश्चित निश्चितच बियाणांचे प्रमाणसुद्धा आपल्याला हेक्टरी योग्य ते विद्यापीठाने जे काही शिफारस केले त्याप्रमाणेच वापरणे गरजेचे आहे. तर तुरीच्या बाबतीत बोलायचं झाले तर आयसीएल सत्याऐंशी या वाणासाठी आपण बारा ते पंधरा प्रति हेक्टरी बियाणे वापरावे. ए के टी अठ्ठ्याऐंशी अकरा हा मध्यम कालावधीत तयार होणारा वाण आहे, यासाठी आपण साधारण दहा ते बारा किलो बियाणे वापरावे. आणि जे उशिरा तयार होणारे बी एस एम आर सातशे छत्तीस, B S B S M R आठशे त्रेपन्न, सातशे अकरा, बी डी एन सातशे सोळा तसेच विपोला, राजेश्वरी हे उशिरा पक्व होणारे वाण आहेत, यांची आपण साधारण दोन ते तीन प्रति दोन ते तीन किलो प्रति हेक्टरी बियाणे वापरावे. मूग उडदाच्या बाबतीत मूग, उडीद, मटकी, कुलथी यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर साधारण बारा ते पंधरा किलो प्रति हेक्टरी बियाणे वापरावे. आणि घेवड्याच्या बाबतीत आपण प्रति हेक्टरी एकशे वीस किलो बियाणे वापरावे. आणि चवळीच्या बाबतीत सुद्धा अठरा ते वीस किलो प्रति हेक्टरी एवढे बियाणे वापरावे. त्यामुळे आपल्याला निश्चित रोपांची संख्या योग्य ती राखली जाईल आणि उत्पादनसुद्धा निश्चित अपेक्षेप्रमाणे मिळेल.
आता जीवाणूजन्य रोग रोपावस्थेत जर रोगांवर पडू नये किंवा त्या बाबतीत काळजी घेण्यासाठी, बचाव करण्यासाठी बीज प्रक्रिया तितकीच महत्त्वाची आहे, तर बीज प्रक्रियेबाबत आपण काय सांगाल?
निश्चितच शेतकरी बंधूंनो, आपण पीक पेरताना कुठल्याही पिकाचे बीज प्रक्रिया करणे फार गरजेचे आहे. त्यासाठी बुरशीजन्य रोगांपासून पिकांचे संरक्षण होण्यासाठी आणि रोपा बियाण्याची आपली उगवणसुद्धा शंभर टक्के होण्यासाठी बीज प्रक्रिया करणे फार गरजेचे आहे. त्यासाठी आपण प्रति किलो दोन ग्रॅम थायरम अधिक दोन ग्रॅम कार्बनडेझिम किंवा पाच ग्रॅम ट्रायकोडर्मा या बुरशीनाशकाची आपण बीज प्रक्रिया करावी आणि यानंतर आपण चवळी गटाचे रायझोबियम जीवाणू संवर्धन हे प्रति दहा किलो बियाण्यास सोळा एक लिटर पाण्यामध्ये सव्वाशे ग्रॅम गूळ घेऊन तो कोमट विरघळेपर्यंत हे त्यानंतर अडीचशे ग्रॅम हे रायझोबियम जीवा जीवाणू संवर्धन त्यामध्ये टाकावे आणि नंतर बीज प्रक्रिया करावी. आणि मग हे बीज प्रक्रिया केलेले बियाणे सावलीमध्ये एक तास वाळू सुकवून त्यानंतर पेरणी करणे योग्य ठरते.
बरं, खतांच्या बाबतीत आपण काय मार्गदर्शन कराल?
निश्चितच जे काही नवीन सुधारित वाण आपण प्रसारित केलेले हे उत्तम खतास प्रतिसाद देतात. फक्त शेतकरी बंधूंना एकच सांगणे, खत कुठल्याही पिकांचे लागवड करण्यापूर्वी आपण माती परीक्षण करणे फार गरजेचे आहे आणि माती परीक्षण केल्यानंतरच आपल्या जमिनीचे जे काय अन्नद्र अन्नद्रव्यांची उपलब्धता आहे त्यानुसार आपण रासायनिक खते देणे गरजेचे आहे. तर तुरीच्या बाबतीत बोलायचे झाले तर पंचवीस किलो नत्र अधिक पन्नास किलो स्फुरद ही रासायनिक खते देण्यात यावे, म्हणजेच सव्वाशे किलो डी ए पी प्रति हेक्टरी देणे गरजेचे आहे किंवा युरिया पन्नास किलो अधिक तीनशे किलो सुपर फॉस्फेट हे एकत्र मिसळून प्रति हेक्टरी देण्यात यावे. आणि मूग उडीद व इतर कडधान्यासाठी द्यायचे झाल्यास तर शंभर किलो डी ए पी प्रति हेक्टरी दिले तरी चालतील. मूग उडदाच्या बाबतीत वीस किलो नत्र अधिक चाळीस किलो स्फुरद हे प्रति हेक्टरी द्यावे. आणि मटकी कुलती हे आपण कोरडवाहू पिके घेतले जातात, त्यांच्यासाठी साडेबारा किलो नत्र अधिक पंचवीस किलो स्फुरद प्रति हेक्टरी एवढे आपण रासायनिक खते द्यावे.
सेंद्रिय खतांच्या बाबतीत कडधान्यांची कशी भूमिका आहे? म्हणजे सेंद्रिय खतांचा उपयोग कडधान्यांवर केला जाऊ शकतो का? सेंद्रिय खतांच्या बाबतीत कडधान्यांची कशी भूमिका आहे? म्हणजे सेंद्रिय खतांचा उपयोग कडधान्यांवर केला जाऊ शकतो का आणि कशा पद्धतीने?
निश्चितच सेंद्रिय खतात खताचे महत्त्व फार उपयुक्त असे आहे. त्यामुळे आपल्या बी जमिनीची सुपीकता टिकून राहते आणि आपल्याला अपेक्षित असे उत्पादन मिळते. तर साधारण शेतकरी बंधूंना जिथे आपल्याला शेणखताची उपलब्धता होईल तर अशा ठिकाणी आपण चांगले कुजलेले हेक्टरी पाच टन शेणखत प्रति हेक्टरी आपण द्यावेत. त्यामुळे आपल्या जमिनीची सुपीकता टिकून राहते आणि अपेक्षित असे उत्पादन मिळते.
बरं, आता पाणी व्यवस्थापनही तितकंच महत्त्वाचं आहे नाही का? पाणी व्यवस्थापनाबाबत काय सांगाल?
खरीपाचे हे कडधान्य पिके साधारण पावसाचे पा आपण पाण्यावरच घेतो, त्यामुळे शक्यतो जर या पिकास ताणच पडला तरच आपण साधारण पाण्याची पाणी देण्याची गरज पडते. तर साधारण ज्या ठिकाणी आपल्याला संरक्षित पाणी देणे गरजेचे आहे तर साधारण पीक फुलावर असताना आणि पीक शेंगेत दाणे भरताना या दोन महत्त्वाच्या अवस्था आहेत. या ठिकाणी दोन या ठिकाणी आपण दोन पाण्याचे पाळे देणे गरजेचे आहे.
आणि हे आपण जर पाण्याचे पाळ्या दिले तर निश्चित तीस ते चाळीस टक्के उत्पादन वाढते. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, ज्या ठिकाणी आपल्याला पावसाचा ताण पडतो अशा वेळेस निश्चितच संरक्षित पाणी देणे गरजेचे आहे.
बरं, आपण संरक्षित असा उल्लेख केला, संरक्षित पाणी देणे म्हणजे काय?
संरक्षित पाणी म्हणजे आता काही ठिकाणी आपण जलयुक्त शिवार अभियान महाराष्ट्र शासनाने मोठ्या प्रमाणावर राबवलेले, त्याच्या अंडर आपण शेततळे हा मोठा कार्यक्रम घेतो. तर शेतकरी बंधूंनी ज्या ठिकाणी काही ठिकाणी पाऊस कमी झाला तर जे काही आपण पाणी साठवून ठेवतो अशा वेळेस पिका फुलावर असताना जर ताण पडला तर त्या आपण त्या तळ्यातून आपण त्या पिकांना संरक्षित पाणी देऊ शकतो.
म्हणजे संरक्षित पाणी आपल्याकडे करणं तेही फार महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे आणि ती बाबही शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायला हरकत नाहीये.
तितकंच गरज महत्त्वाचं आहे. हो, निश्चित. हो,
आता तण व्यवस्थापन हाही तितकाच महत्त्वाचा विषय, त्याविषयी काय सांगाल?
निश्चितच आहे. आता क खरीप कडधान्य आपण हे पाऊस साधारण जून जुलैमध्ये घेतो आणि या दरम्यान पाऊस असल्यामुळे तणांचा फार मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव होतो. तर शेतकरी बंधूंना जर ह्या तणांचा बंदोबस्त केला नाही तर त्यांच्या अपेक्षित उत्पादन मिळत नाही. त्यासाठी पीक हे सुरुवातीच्या तीस दिवस तणविरहित राहील याची काळजी घेणे गरजेचे आहे. त्यासाठी पेरणीनंतर वीस ते पंचवीस दिवसांनी एक कोळपणी करणे गरजेचं आहे आणि त्यानंतर दुसरी कोळपणी दहा दिवसांनी करावी. आणि फारच मोठ्या प्रमाणात तणाचा बंदोबस्त झाला बंदोबस्त म्हणजे तणांचा प्रादुर्भाव झाला असेल तर शेतकरी बंधूंनी एक खुरपणी करणे सुद्धा गरजेचे आहे. ज्या ठिकाणी मजुरांची कमतरता आहे अशा ठिकाणी आपण तणनाशकांचा सुद्धा वापर केल्यास हरकत नाही. तर कडधान्य पिकांच्या हे लागवडीपूर्वी आपण जे तणनाशकांची शिफारस केली आहे, उदाहरणार्थ बोलायचं पेंडेमिथल, यालाच आपण स्टाफ म्हणतो. तर पाचशे लिटर पाण्यामध्ये आपण अडीच लिटर हे तणनाशक घेऊन आपण प्रत्येक हेक्टरी पेरणीपूर्वी फवारल्यास निश्चितच आपल्याला तणांचा बंदोबस्त झालेला आढळून येते. आणि
बरं, आता हे तणनाशक जे आहे ते जास्त प्रमाणात जर फवारलं गेलं तर काय होऊ शकतं?
त्यासाठी खरीप कडधान्यासाठी आपण पेरणीपूर्वी हे तणनाशकाची शिफारस केलेली. पेरणी पीक उगवून आल्यानंतर कड कडधान्य पिकामध्ये कुठल्याही तणनाशकाची आपली शिफारस नाही. तर जास्त प्रमाणात जर आपण फवारणी केल्यास तर निश्चितच त्या जे जमिनीमध्ये काय जे जीवाणू आहेत यांच्यावर परिणाम होऊन त्यामुळे आपल्या जमिनीची सुपीकता कमी होते.
ते म्हणजे खूप महत्त्वाचं आहे की शेतकरी बांधवांनी ती केव्हा करावी तणनाशकाची फवारणी आणि किती प्रमाणात, तर ते लक्षात घेणं महत्त्वाचं आहे आणि ते आपण फार छान पद्धतीनं सांगितलं. आता आपण थोडं तूर पिकाकडे येऊया, तूर कडधान्याकडे. ठिबक सिंचन पद्धत यासाठी उपयोगी आहे का?
निश्चितच तूर हे पीक आता आपण आज सुरुवातीला कोरडवाहू पीक म्हणून घेतले होते, पण अलीकडे काही ठिकाणी ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याची उपलब्धता आहे आणि शेतकरी बंधूंनी ठिबक सिंचनाद्वारे जर तूर घेतली तूर केली तर निश्चितच या तुरीचं त्यांना असं भरपूर असे उत्पादन मिळालेले आहे. तर अलीकडे आता आम्ही महात्मा फुले कृषी विद्यापीठाने जी काही शिफारस केली आहे की एकशे ऐंशी सेंटीमीटर दो हे दोन वळीचे अंतर ठेवावे आणि दोन रोपातील तीस सेंटीमीटर, त्यामुळे ह्या रोपांची संख्या कमी होते आणि त्यामुळे ठिबकद्वारे जर आपण पाणी दिले तर निश्चितच असे उत्पादन त्यांचे होते. काही शेतकरी बंधूंनी आता एकरी पंधरा ते वीस क्विंटलपर्यंत आपले तूर प्रति एकरी उत्पादन त्यांना मिळाले. तर निश्चितच आपल्याला ठिबकद्वारे जर आपण तूर केली, जिथे पाण्याची उपलब्धता आहे अशा ठिकाणी निश्चित आपण ठिबकवर तूर घेणे गरजेचे आहे.
बरं, आता मुख्य पिकाबाबत पिकासोबत म्हणता येईल की त्यासोबत एखादी आंतरपीक किंवा एक किंवा दोन प्रकारची आंतरपिकं शेतकरी बांधव घेऊ शकतात का, आणि जर घेऊ शकत असतील तर कशा पद्धतीनं?
निश्चितच कडधान्य पिकामध्ये आपण आंतरपिके घेऊ शकतो, कारण तुरीच्या बाबतीत बोलायचं झालं की तुरीची वाढ सुरुवातीला एक महिना फार स्लो सावकाश होते, त्यामुळे ते इतर हवा, पाणी किंवा अन्नद्रव्यासाठी ते इतर पिकांशी स्पर्धा करत नाही. अशा वेळेस तूर पिकामध्ये आपण सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल, एकाच तीन या प्रमाणात म्हणजे एक ओळ तुरीची आणि तीन ओळ हे मूग, उडीद व सोयाबीन यांची घेतल्यास निश्चितच आपल्याला शेतकरी बंधूंना त्याच्यापासून बोनस असा फायदा मिळेल की समजा हे मूग उडीद हे साठ ते सत्तर दिवसात तयार होतात, तसेच सोयाबीन हे पीक नव्वद दिवसात तयार होते आणि हे पिके निघाल्यानंतर मग मुख्य पिकाची आपल्याला त्याची वाढ सुरुवात होते आणि त्यानंतरच आपल्याला त्याचे उत्पादन मिळते. म्हणून हे जे काही आपण त्याच्यात आंतरपीक घेतो, ह्या आंतरपीक पिकापासून जे काही आपल्याला उत्पन्न मिळते ते बोनस उत्पन्न हे शेतकरी बंधूंना मिळते. त्यामुळे आंतरपीक घेणे फार गरजेचे आहे असे माझं सांगणे गरजेचे वाटते.
बरं, आता कीड आणि रोगांचं नियंत्रण, व्यवस्थापन हे फार महत्त्वाचं आहे, तर त्याबाबत काय सांगाल?
निश्चितच कडधान्य पिकामध्ये प्रामुख्याने प्रथिने जास्त असल्यामुळे याच्यावर किडींचा बी फार मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव होतो. तर शेतकरी बंधूंना एकच सांगितले सांगणे आहे की ज्यावेळेस किडींचा बंद आपल्याला प्रादुर्भाव आढळून त्यावेळेस वेळेतच आपण जर फवारणी केली तर निश्चितच या किडींचा बंदोबस्त होऊन आपल्या उत्पाद उत्पादनात वाढ होते. तर तुरीच्या बाबतीत बोलायचं झाले तर फक्त शेंगा पोखरणारी अळी एक आहे आणि पिसारी पतंग हे प्रामुख्याने किडे आहेत. त्यासाठी आपण पाच टक्के निंबोळी अर्काचा किंवा हिलिओकिल जे काही विद्यापीठाने जैविक कीटनाशके तयार केलेली आहेत तर पाचशे लिटर पाण्यामध्ये पाचशे मिलीलिटर हिलिओकिल या या औषधाची फवारणी केल्यास निश्चितच शेंगा पोखरणाऱ्या अळीचा बंदोबस्त होतो. आणि हे फवारणी शक्यतो तूर पिकाला फुलकळी लागताच आपण घेणे गरजेचे आहे. एकदा आणि आपण जर उशीर केला तर या मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होतो, त्यामुळे आपल्याला रासायनिक कीटनाशकांचीच गरज पडते. अशा वेळेस आपण कोराजनसारखे औषध या औषधामुळे आपल्याला चांगले रिझल्ट आढळून आलेले आहे. आणि या कोराजन दहा लिटरसाठी आपण तीन मिलीलिटर हे औषध घेऊन आपण जर फवारणी केली निश्चितच शेंगा पोखरणाऱ्या अळीपासून पिकाचे संरक्षण होते आणि उत्पादनात वाढ होते. मूग उडीद या बाब पिकांच्या बाबतीत बोलायचं झाले तर मावा, तुडतुडे आणि फुलकिडे तसेच खोडमाशी हे सुरुवातीच्या अवस्थेत आढळून येतात. ह्या पि किडींच्या बंदोबस्तासाठी आपण निश्चितच डायमेथेट पाचशे लिटर पाचशे मिलीलिटर पाचशे लिटर पाण्यात किंवा मेटासिक्स्टॉक्स चारशे मिलीलिटर पाचशे लिटर पाण्यामध्ये याचे प्रमाण घेऊन या किडींचा आपण बंदोबस्त करू शकतो.
नक्कीच. एका वाक्यात काय संदेश द्याल?
निश्चितच शेतकरी बंधूंनी कीड आणि रोगापासून संरक्षण करणे फार गरजेचे आहे. तसेच रासायनिक खतांची सुद्धा जी काही विद्यापीठाने शिफारस केलेली आहे या रासायनिक खतांची मात्रा देणे गरजेचे आहे. तसेच शेतकरी बंधूंना सांगणे की आपण पेरणी ही योग्य वेळेवर करावं, पेरणीसुद्धा योग्य अंतरावर करावं, जेणेकरून रोपांची संख्या योग्य राखली जाईल. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण बीज प्रक्रिया करणे सुद्धा फार गरजेचे आहे.
सगळ्याच बाबी खूप महत्त्वाच्या, अतिशय छान असा आजचा आपला संवाद साधला गेला आणि शेतकरी बांधवांना बरीचशी माहिती आजच्या आपल्या कार्यक्रमातून मिळाली. आपण इथे आलात, मनपूर्वक आपले धन्यवाद.